गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आले. कोण होतोय आठवा गुलाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू. बैल पाहता ड्रायव्हरचा चलाकपणा कामी येतोय का? अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व. एवढ्या लांब आली गाडी, फायनलला पात्र ठरवली. किती?
बाबू टांगडे बोर यांच्याकडून गणेश जाधव फळवणीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल 8चा निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी येडवा प्रसन्न कुमारी सानवी प्रदीप Patil, captain major fans club Senavadi, Shreeji gold Karad या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रदीप शेठ पाटील, सेनवडी, श्रीजी गोल्ड कराड यांच्या ठिकाणी आदत किंग मेजर पळाला आणि त्याच्या जोडीला जीव.